तर धारा वगैरे काढून झाल्यात गायांच्या. तर गव्हाण पण स्वच्छ केली. ह्याच्यात जी माती असते ना गव्हाणी, तर मी काढून इकडं खाली टाकली. एवढी कालची कुट्टी शिल्लकच आहे, ह्यांना जास्तीची लागली नाही, त्याच्यामुळे शिल्लक राहून दिली. आता मी कॅरेट घेतलेत, पप्पांनी मी ऊस आणलेला आहे काल, तर ऊसाची कुट्टी करून घेतो. कुट्टी करून घ्यायची आणि ह्यांना मग खायला टाकायची. सगळे वाटच बघतायत कुट्टीची. आपण 2 टाइम्स खायला टाकतो ना, त्याच्यामुळे मग वाट बघतात. सारखं सारखं टाकल्या मग एवढी वाट बघत नाहीत खायची. पण 2 टाईम टाकलं तरी गावाने शिल्लक राहतं, त्यांची मर्जी झाल्यावर खातात. तर तोपर्यंत मी मग दिवसभर खायला बुडक्याचे 2-3 ऊस काढून घेतो पप्पा येईपर्यंत, म्हणजे नंतर खायला मला टाइमपासमध्ये. कुट्टी करायची चालू आहे, पप्पा तिकडून ऊस लावत आहेत, कुट्टी करतायत. मी एक एक कॅरेट भरलेलं मी गायांना खायला टाकून घेतलेलं आहे. फक्त गव्हाणीच्याच गायांना टाकलंय, गंगाला त्यांना कुट्टी करायची झाल्यावर टाकायचं. ते आता खात आहेत, ह्यांना मी टाकले. आणि सगळ्या ऊसाची कुट्टी करून ठेवायची. ह्यांना खायला टाकून झालंय. आणि तिकडं गंगाला आणि त्यांना पण ठेवलं खायला, गंगाला, वासरांना, सगळ्यांना. इकडं गंगाचं खुराक आहे, हे तिला मी थोडा वेळाने टाकतोय. शतावरी, सेंधा मीठ, गुळ, थोडा सोडा घेतो याच्यात आणि तिला टाकून देतो, कुट्टीवरच टाकतो. आता ह्या कालच्या भाकरी आहेत ना, तर ह्या मी चिमण्याला टाकतो. त्यांनी खाल्ल्यात पण 2, तर आणखीन पाहिजे. चिमण्याला टाकतो, सर्जाला टाकतो आणि पिल्ल्यांना थोड्या टाकतो. तर चिमण्या तर त्याची वाट बघून आहे त्यांनी, आणि ऑलरेडी त्याच्या डब्यात टाकल्यात पण मी, पण तरी तो इकडं वाट बघतो. आणि सर्जा बघा खातच नाही, राणी सर्जा. भाकरी बघितल्या ना तर मग गावरान जनावर खातच नाहीत, त्यांना माहिती आहे आपल्याकडे भाकर येणार आहे ना, त्याच्यामुळे वाट बघतात. बघा सर्जा इकडंच लक्षच आहे त्याचं, इकडं भाकर खायला देत नाही ना तोपर्यंत खाणार नाही. आणि चिमण्याने पण खाल्लं नसतं, पण त्याच्या ह्याच्यात मी ऑलरेडी टाकल्यात भाकरी, भुगा करून टाकल्यात ना, त्याला आणखीन टाकणार आहे. कसे भाकरी शिळ्यात ना तर एकाच जनावराला जास्त देऊन नाही चालत, तर मग सगळे 4-5 जणांना थोडी थोडी द्यायची. तर त्याच्यातली गंगाला पण दिली थोडीशी शिळी भाकरे. खुराक घेतला, याच्यात सोडा पण टाकला गंगाला. तर हे गंगाच्या ड्रममध्ये टाकतो आणि कुट्टीत मिक्स करतो, आणि हे कुट्टीत मिक्स करून तिला पाणी पाजतो. थांब रे तिकडंच मोत्या, गप गप ना, तुला नंतर गप. आई यांचं खाऊन झालंय सगळं. छोट्यांना पाणी पाजलंय, तिकडं गंगा वगैरे बांधल्यात ना, गंगा आणि छोटे वासरं, गंगाला पाणी पाजले आणि छोट्या वासरांना पण पाणी पाजले. ह्या समोर काळा ह्याला पण पाणी पाजले. आता बैलांना पाणी दाखवतो, बैलांना. आणि हे हे सगळे गावरान जनावर आहेत ना, ह्या साईडच्या ह्यांना पाणी दाखवतो. आणि जरशा काय पण आज पाणी पाजायला माझ्याकडेच आहेत. सगळे जनावर मलाच पाणी पाजायचे आहेत. त्याच्यामुळे मी आज ह्या गावरान गाय आहेत ना, ह्यांना इथंच जागेवरच बांधणार आहे, झाडाखाली नाही बांधणार. कारण की ह्यांना आत्ता पाणी पण मलाच पाजायचे आणि 4 वाजता पण मलाच आणायच्यात. तर एवढं अन्न होतील की नाही बघतो. तर मला तर वाटतं ह्यांना जागेवरच बांधावा, पण बघतो आता काय करायचं ते सोडल्यावर. ह्यांचं खाऊन झालं, मायडे वगैरे बसलेत, वृंदा खिल्लारी पण बसले होते, आत्ता खायला लागलेत. इकडं सर्जस खाऊन झाले बसलाय. जरशा गायांना पण तहाना लागल्यात, त्याच्यामुळं बसल्यात. सगळ्यांना पाणी पाजलंय, फक्त त्यांच्या खालचं शेण ओढून घेतो. सगळे सावलीत आहेत. तर आज गोठ्यातले जनावर गोठ्यातच बांधलेत, कारण मला एकट्यालाच बांधायचे होते. परत 4 वाजता आणायचं, मला आत्ताच कंटाळा वाटायला लागला. जनावरं सोडून आणायचे होते 4 वाजता, झाडाखाली जर बांधले असते तर. मला आत्ताच कंटाळा वाटायला लागलं जनावर आणायला, म्हणून मी आजच्या दिवस इथंच ॲडजस्ट केलं आणला. तर फक्त आता हे सगळे बसायच्या आधी खालचं शेण आहे ना, शेण पाठीमागे ओढून घेतो. इकडचं कोंड्यावर टाकतो आणि पलीकडचं गायांच्या पाठीमागे गोळा करून ठेवतो. अरे तर आज बैलांना मस्त वाटत असेल, कारण की सगळ्या गाय इथंच आहेत. दोघांना इथं म्हणलं त्यांना पण वाटतं मला कधी बाहेर बांधतंय. चिमण्या तर ह्याच्यात तर ड्रमात कुट्टी नक्कीच शिल्लक असणार, जी की आहे शिल्लक आहेच. तो ड्रम पण सांडायला लागला होता, पण मी व्यवस्थित करतो ड्रमला. आणि बाकी ह्यांना पण कुट्टी खायला आहे, ज्यांच्या पोळी कमी असेल त्यांना टाकतो, पण सगळ्या पोळीच आहे कुट्टी. आणि जरशा तर पाणी पण आल्यात, परत खात आहेत, हिच्या पोळी पण आहे. मी आता ओढतो शेण यांच्या मागचं. आता काटण्यातल्या शेतात आलोय, तर इथं डब्बे ते ठेवलेले. तिकडं आईने मोहरी काढून ठेवली धुडक्यावरती. तर ही मागच्या वेळेस कवळी होती ना मोहरी, तर आता निभार झाल्या, मायने काढून ठेवली इकडं. आणि अद्रक बरीच काढायची झाली, फक्त आता 20%च काढायची राहिली आहे. आता मी इथं सावलीतच थांबलोय. तर तिकडं मोठं बाबळीचं झाड आहे ना, त्याच्या अलीकडचं झाड आपण मागच्या व्हिडिओत बघितलं होतं. तर ते ते पूर्ण भरलं आता फुलांनी. तर थोड्या वेळात मी जाईल तिकडं. आणि इकडं वरती अद्रक काढायची चालू आहे. इकडं काही कॅरेट भरून ठेवलेत अद्रकीने, तर ते घरी घेऊन जायचेत म्हणून मी आलो इकडं. एवढी अद्रक काढायची राहिली. हे वासरू सुटलं. मी म्हटलं बाहेर काय वाजतंय, तर इथं खुराक खायला आलं होतं, तर ह्याला आता बांधून टाकतो.
आत्ताच थोडं वेळ झालं सुटलं वाटते. ए थांब रे नांद्या, थांब ना, चल इकडे. बैलगाडी घेऊन कडब्या शेतात आलो होतो, तर कडबा भरला बैलगाडीत. जो हुरड्याचा कडबा होता ना, तर तोच भरला बैलगाडीत. उद्याच्याला तळ्याकडून आणायचा कडबा. इथं राहिला एक दिवसाचा, इथं थोडासा राहिलाय आणि या मोठ्या आंब्याच्या पलीकडून थोडा राहिलाय, तर तो एक दिवस जाईल. नंतर तळ्याकडल्या शेतातला कडबा चालू करायचा आणायला. मला तर तो एकदमच आणा वाटतंय, रोज थोडं आणायला म्हणजे जाऊ वाटत नाही तळ्याकडं, तर पूर्ण गाडी भरून आणू किंवा ट्रॅक्टरमध्ये आणू तळ्याकडचा. चला तर मी कडबा पॅक करतो आणि घरी जातो. परत कुट्टी करायची, 3:30ला लाईट जाणार आहे, तर कुट्टी वगैरे करून ठेवतो कडब्याची. कडब्याची कुट्टी करून झाली, एवढी कुट्टी झाली, भरपूर झाली जनावरांना. सकाळचेच ऊसाचे 2 कॅरेट उरलेले आहेत, तर ते पण टाकावं लागतील आता. ऊसाची कुट्टी जर आणि पलीकडे व्यवस्थित खाल्ली, उरेंदाने शिल्लक ठेवली. हाट रे बाई, मग हिच्या पुढची तिकडं ढकलावं लागेल मला त्या जरशा गाय पुढे. थोड्या वेळाने ढकलतो त्यांच्या खायच्या टायमाला. सगळे वाट बघतात खाण्याची, टाईम झाला खायला टाकायचा. तर इथले कॅरेट होतं वरचं, ते मी गंगाला नेऊन टाकलंय, तर त्यांना खायला टाकून घेतो सगळ्यांना. हा वेल गंगाने खाल्ला होता, तरी पण किती छान फुटलाय फुटलाय. परत त्याला इकडं पांढरे फुलं आलेत, फुलं म्हणजे कळ्या शेंगा येतील त्या फुलं जागेवर. चांगला फुटला, मला तर वाटलं फुटतोय की नाही, पण आम्ही पाणी टाकत होतो ना त्याला, त्याच्यामुळे चांगला फुटलाय. आज पण आभाळ आले, ह्या 2-4 दिवसात पाऊस येतोय की काय काम आहे, रोजच आभाळ येतोय. आपले चिंच झाडाच्या राहिल्यात, तर ह्याच्यात जर पाणी शिरलं ना तर हे आउटर कव्हरमध्ये पाणी नाही शिरत, पण पाणी शिरलं तर मग चिंचा खराब होतात आणि हे सादळतं. पाऊस यायच्या आधी झाडून निघायला पाहिजे चिंचा. तर ही चिंच एवढी गोड नाही, ती ह्याच्या पलीकडे झाड आहे ना तर ते जास्त गोड आहे, तर ह्याचं एवढं गोड नाही. पण हे आपल्याला आद्र काढायचं झाले ना मग हे झाडून घ्यायची चिंच. आणि इकडे खायला तर सगळ्यांना ठेवलंय, त्या छोट्या पिल्ल्याला ठेवतो थोडं, गंगाच्या ड्रममधलं टाकतो त्याला, एवढं बाद झालं. चल खा ना खा. नाही खाते.
खायला बघते पण टाइमपास करते. गायला खायला ठेवलंय, ह्या पिल्ल्यांना खायला ठेवलंय, मोत्याला खायला टाकलं होतं, त्यांनी ती चपाती चिखलानी भरवली आणि स्वतः पण किती चिखलानी भरलाय. <laughs> गरमी त्याला सहन होत नाही. प्यायला पाणी ठेवलं की सांडून घेतो आणि त्या सांडलेल्या पाण्यात बसतो. इकडून पण तेवढाच भरलाय, पलीकडच्या बाजूने पण तेवढाच भरलाय. पायात तर लयच भरलेत बघा, सगळा भरलाय. <laughs> डोळे लय भारी त्याच्या, लय पाणीदार डोळे. जनावरांना खायला टाकून परत काटवण्यात आलो होतो. तर हे समोर 2 कॅरेट आहेत अद्रकचे, अद्रक काढतायत. तर तिथले 2-3 कॅरेट घ्यायचे, कॅरेट घेऊन अद्रक घरी न्यायची. आणि हे आपलं खालचं शेत आहे, ह्याच्या पलीकडे आहे ना छोटीशी नदी आहे आणि नदीच्या पलीकडं दुसऱ्या गावाचं शिवार चालू होत आहे. घरी आलो, अद्रक खाली केली, या वासरांना पाणी पाजायला सुरुवात केली. गंगाला तिच्या जाग्या बघूनच पाणी भरून ठेवलंय, ती आता रोज करते. गावरान छोट्या पिल्ल्यांना पाण्यावरती आणलंय, यांच्यापासून सुरुवात केली गाय पण पाजायला. त्याच्यानंतर शुभाश्री माडी आणायच्या, मग खिल्लरीन वृंदा. आणि टाईम पण झालाय, आता 6 वाजलेत. तर माडी आणि शुभश्री झालेत पाणी पाजून, या दोघींना चालवले पाण्यावर. चल रे. इकडं खिल्लरी, खिल्लरी आज 2 टाइम पाणी पिते, सकाळी पण पेली होती. टाइम झालाय, काम सगळे वेळेवर झालेत, सगळ्या जनावरांना पाणी पाजलंय. चिमण्या इकडे गवत खातोय. आज ऊस आणला नाही, ऊस उद्याच्याला आणता येईल. आता जेव्हा काटवा जायचं भाभीला आणि त्यांना आणायचे, एवढंच काम राहिले, बाकी झाले सगळे कामं. चिमणे, अरे अरे चिमण्या लय मस्ती येतोय आजकाल. ऐक ऐक ना चिमण्या, चल. लयच बेजार करतोय चिमण्या, चिमण्या जास्त बेजार करतो, मस्तीला आलाय चिमण्या. चल. एकाच बघितलं की दुसरा.
इकडं कुठं? रोज या टायमाला मी बैलगाडीला नेत असतो ना यांना ऊस आणायला, त्याच्यामुळे आज मस्ती करतोय. आज ऊसाला सुट्टी आहे. सर्जे त्याला खरोखरच लय मारणार. चिमण्या नाकातून आवाज काढतोय. चला, चिमण्याला बांधतो आता. ह्याचं बघून सर्जा तिकडं. तर दिवस मावळून संध्याकाळ झाली. आता व्हिडिओ बंद करतो, माझे कामं पण सगळे झालेत. चिमणी ना, चिमणी बाहेर जायचं विसरली. आता 7:45 वाजलेत. ती आणखीन बेडरूममध्ये होती, तिला बाहेर काढलं. ती आता जायचं विसरली, तर ती आज घरातच मुक्काम करेल. म्हणजे तसं दरवाजा उघडा आहे, मी इकडचं गेट पण उघडं ठेवतो. ती वरती जर जिन्यात गेली ना तर जिन्यातून मग जाता येतं. ह्याच्या आधी पण 2 चिमण्या अडकल्या होत्या, तर चिमणा चिमणी, तर वरचं जिन्याचं गेट उघडलं की तिथून गेल्या होत्या, पण ही जिन्यातच जाई नाही. बसू द्या आता तिला इथंच, कारण मी दरवाजा लावला होता, ती खिडकीतून कुठून आली असेल. तर मग तिने एक खिडकी उघडी होती, तिथून जायचं ना, गेली नाही. आता बसते इथंच. तर तिला मी आता गेट उघडले आणि इकडून दरवाजा पण उघडा आहे, पण ती काय जायला तयार नाही बाहेर आता. म्हणजे बाहेर गेली तर ती तिच्या घरी जाईल, इथं राहिली तरी काय अडचण नाही. पण तीच बस इकडून इकडच्या रूममध्ये जाती, इकडच्या रूममध्ये इकडं तिकडं कुठं तरी कागदात कुठंतरी बसते आणि परत बाहेर निघते. तिला कन्फ्यूज झाली, ती रस्ताच कळना झाला तिला. मी खिडकी पण उघडी करून ठेवतो, तिला इथून जायचं असेल तर, पण ती इथून नाही जाणार, ती जाईल तर जिन्याच्या गेटमधूनच जाईल.